शेगाव येथील श्री संत गजानन महाराज संस्थानच्या पालखीनं परतीच्या प्रवासाला सुरुवात केली असून या पालखीचं आपल्या खामगाव शहरात दिनांक 30 जुलै 2025 रोजी बुधवारी आगमन होणार आहे. या पालखीमध्ये सहभागी वारकरी व पालखीचे दर्शन करण्याकरता भक्तजनांच्या मोठ्या प्रमाणात मांदियाळी असते. अशा वेळेस आपण आपल्या खामगाव शहरातील रस्त्याची परिस्थिती पाहिल्यास या रस्त्याची पार दुरावस्था झालेली असून रस्त्यात ठिकठिकाणी मोठमोठाले खड्डे पडून त्यात पाणी साचून कुठे डबके तर कुठं चिखल निर्माण झालेला आहे. यामुळे पालखीतील वारकऱ्यांना व पालखीच्या दर्शनास येणाऱ्या भक्तांना त्रास होईल. हा त्रास दूर करण्याकरता संपूर्ण खामगाव शहरातील ज्या ज्या मार्गाने पालखी जाणार आहे त्या सर्व भागातील रस्त्याची तात्काळ डागडुजी करण्यात यावी. तसेच या सर्व मार्गाची साफसफाई करून निर्जंतुकीकरण करण्याकरता औषधाची फवारणी तसेच पावडरचा छिडकाव करण्यात यावा.
नगरपालिकेचे मुख्याधिकारी यांना आम्ही खामगाव विधानसभा काँग्रेस कमिटीच्या वतीनं, खामगाव शहर काँग्रेस कमिटीच्या वतीनं एक निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनात आम्ही नमूद केलेलं आहे की नुकत्याच काही दिवसामध्ये श्री संत गजानन महाराजांची पालखी खामगाव शहरामध्ये येणार आहे आणि खामगाव शहरातील बऱ्याच मोठ्या प्रमाणात प्रत्येक रस्ता हा त्या ठिकाणी त्याची दुरावस्था झालेली आहे. त्या रस्त्यावर खड्डे पडलेले आहे, तर त्यांची डागडुजी व्हावी, कारण वारकरी आणि खामगाव शहरातील भाविक भक्त मोठ्या प्रमाणात दर्शनास येत असतात. या सर्व बाबी लक्षात घेऊन तात्काळ या रस्त्यांची डागडुजी व्हावी याकरता खामगाव शहर काँग्रेस कमिटीच्या वतीनं या ठिकाणी निवेदन देण्यात आले आहे.
श्री संत गजानन महाराज शेगाव यांची पालखी 30 तारखेला खामगाव शहरामध्ये येत आहे. खामगाव शहरातनं पालखीचा परतीचा प्रवास शेगावकडे होणार आहे. हा प्रवास होत असताना शेगावचा पूर्ण राष्ट्रीय महामार्ग बंद करून पर्यायी तिंत्रव, शेलोडी व जवळ्याचा मार्ग भाविकांना घ्यावा लागत असतो. त्या रस्त्यावर मोठे मोठे खड्डे आहेत, त्यामुळे तिथे रहदारीचा आणि वाहन सुरळीत चालण्याचा मोठा प्रश्न आहे. त्याकरता आज आम्ही काँग्रेस कमिटीच्या वतीने माननीय मुख्य अभियंता यांना निवेदन दिलेलं आहे की सदर रस्त्याची आपण डागडुजी करून तो रस्ता व्यवस्थित पद्धतीने सुरळीत करावा की ज्यांनी वाहतूक होऊ शकेल. तसेच शेगाव मार्गावर ज्या पालखी मार्ग आपल्या शेगाव खामगावचा बनलेला आहे त्या पालखी मार्गावर पण मोठ्या प्रमाणात गवत आणि मोठ्या प्रमाणात गाजर गवत वगैरे झालेलं आहे. तिथे फवारणी करून तो रस्ता योग्य पद्धतीने वारकऱ्यांकरता चालण्या उपयुक्त करावा व रस्त्याने महिलांकरता शौचालय की प्रसाधनगृह यांची व्यवस्था करावी याकरता आम्ही निवेदन दिलेलं आहे. तसेच पिंपळगाव राजा, माटरगाव या दोन्ही ठिकाणी रस्त्याच्या कामामुळे खामगावच्या आगार प्रमुखांनी तिथल्या बसेस बंद केलेल्या आहेत. तर आगार प्रमुखांशी पत्रव्यवहार करून तो रस्ता रेडी टू ड्राईव्ह आहे अशा पद्धतीचं कम्युनिकेशन करून तो लवकरात लवकर विद्यार्थ्यांकरता सुरू करावा ही पण आम्ही आग्रही मागणी त्यांच्याकडे केलेली आहे.